उलट्या काळजाच्या पावसा तुला माया हाय का नाही? तुझ्या पाण्यात माणुसकीचा एक थेंब बी दिसला नाही. पिकं मारून टाकलीस, जमीन खरवडून काढलीस, जित्राब मातीत गाडलीस, तरी बी तुझा आत्मा काही थंड झाला नाही. आई बापाला गिळल्या बिगर तू गेला नाही. तुझ्या पाण्यात माणुसकीचा एक थेंब बी दिसला नाही. आधी समद ढग फोडलंस, आमासनी मारा या धरणीवर धाडलंस, माणसांना बुडवून बुडवून मारलंस, सपनांना तुडवून तुडवून मारलंस, तरी बी तुझा आत्मा काही थंड झाला नाही. आई बापाला गिळल्या बिगर तू गेला नाही. तुझ्या पाण्यात माणुसकीचा एक थेंब बी दिसला नाही. कर्जाचा डोंगूर डोसक्याव होता, राब राब राबून वाकलार होता, पैरणीला ठिगळणी कपाळाला भेगा, तरी बी बाप माझा झगडीत होता. काय वाकडं होतं तुझं र त्याच्याशी, कार त्यो तुला खटकीत होता? दिसरात तू त्याला झोडीत बसलास, बापाव माझ्या कोसळीत बसलास, तरी बी तुझा आत्मा थंड झाला नाही. आई बापाला गिळल्या बिगर तू गेला नाही. तुझ्या पाण्यात माणुसकीचा एक थेंब बी दिसला नाही. आईला हिर दिसली, तिनं उडी मारून घेतली. बापाला झाड दिसलं, त्यानं फाशी लावून घेतली. जाता जाता बाप माझा दोन वळी गेला लिहून, आमासनी दिलं सोडून, दुनवेच्या हवाली करून. काय म्हणलाय बाप माझा ऐक जरा वरून, शेवटची इच्छा काय म्हण तर शिक्षण सोडायचं नाही. उलट्या काळजाच्या पावसात तुला माया हाय का नाही? तुझ्या पाण्यात माणुसकीचा एक थेंब बी दिसला नाही. तुझ्या पाण्यात माणुसकीचा एक थेंब बी दिसला नाही.